नमस्कार, जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. सांगली जिल्ह्यातील खुजगाव येथील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सैनिकानं बनवल्या टाकाऊ प्लास्टिकपासून विटा. आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केलं कौतुक. दवाखान्याच्या कचऱ्याची विल्हेवाट न लावल्यानं सांगलीतील वेद डायग्नोस्टिक सेंटरवरती आयुक्तांनी केली कारवाई. पलूस तालुक्यातील बालगंधर्व नगरी नागठाणे जोपासते नाट्य परंपरा. रंगभूमी दिनानिमित्त SBN न्यूजचे प्रतिनिधी संदीप नाजरे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. जानेवारी महिन्यापासून दर सोमवारी शाळेचा पहिला तास ठरणार आहे सेल्फीचा. पडताळणीसाठी शिक्षण विभागाची अनोखी शक्कल. आणि निवृत्त झालेल्या ड्रायव्हर मामांसाठी जिल्हाधिकारी स्वतः बनले ड्रायव्हर. अकोल्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवरती होतोय कौतुकाचा वर्षाव.